देशातील विमानतळांवर आज जे दृश्य पाहायला मिळत आहे ते पाहता प्रश्न पडतो की हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत की गर्दीने खचाखच भरलेली रेल्वे स्थानके. देशातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगोची सेवा पूर्णपणे कोलमडली आहे. हजारो प्रवासी अडकले आहेत. कोणाचे अश्रू अनावर झाले तर कोणी संताप व्यक्त करते. पण या अभूतपूर्व गोंधळात एक असा हटके प्रकार घडलाय जो ऐकून तुम्हाला हसावं की रडावं हेच कळणार नाही. हा प्रकार आहे डिजिटल इंडिया आणि इंडिगोच्या तुफानी कारभाराचा एक नमुना. लग्नात उशीर होणे समजू शकतो, नवरदेवाचा घोडा उधळणे समजू शकतो, पण स्वतःच्याच रिसेप्शनला नवरदेव आणि नवरी उपस्थित नसणे हे फक्त इंडिगोमुळेच शक्य झाले आहे. काय आहे प्रकरण, चला सविस्तर समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. ही गोष्ट आहे हुबळीची. मेधा क्षीरसागर आणि संगम दास हे दोघेही बेंगळुरूचे सॉफ्टवेअर इंजिनियर. वर्क फ्रॉम होमची सवय असलेल्या या I T जोडप्याने इंडिगोमुळे चक्क रिसेप्शन फ्रॉम होम साजरी केली. झालं असं की तेवीस नोव्हेंबरला यांचं लग्न झालं आणि तीन डिसेंबरला हुबळीत ग्रँड रिसेप्शन होतं. सगळी तयारी झाली, पाहुणे मंडळी नटून थटून आली, जेवणाचा बेत तयार. पण ट्विस्ट तिथे आला जिथे इंडिगोची एंट्री झाली. इंडिगोने four o four flight not found असा एरर दिला आणि उड्डाणे रद्द केली. हे जोडपे भुवनेश्वरमध्येच अडकले, पण I T इंजिनियर्सने लावला आपला दिमाग. त्यांनी ठरवलं, देह तिथे नसला तरी चालेल, डेटा तिथे पोहोचलाच पाहिजे. गुजरात भवनच्या हॉलमध्ये वधूवरांसाठी सजवलेल्या सोफ्यांवर चक्क वधूचे आई बाबा बसले आणि समोर स्क्रीन लावून नवरदेव नवरीने व्हिडिओ कॉलवरून हजेरी लावली. विचार करा, फोटोग्राफरने फोटो कोणाचे काढले असतील, लॅपटॉपच्या स्क्रीनचे की स्टेजवर बसलेल्या सासू सासऱ्यांचे? या जोडप्याने परिस्थिती स्पोर्टिंगली घेतली, पण इंडिगो एअरलाइन्स आता जरा सुधरा, नाहीतर पुढच्या वेळी लोक हनीमून पण गुगल अर्थवर साजरी करतील आणि त्याला जबाबदार तुम्हीच असाल. ही घटना ऐकायला जरी गमतीशीर वाटत असली तरी त्यामागील वास्तव भीषण आहे, कारण प्रत्येकाचे नशीब या जोडप्यासारखे डिजिटल नव्हते. इंडिगोच्या या अनागोंदी कारभाराची किंमत सामान्य माणसांना खूप मोठ्या वेदनेने चुकवावी लागली आहे. कोलकात्याचे जुमन अली खान त्यांच्या भावाचा मृतदेह इंडिगोच्या विमानाने गेला, पण हे कुटुंब विमानतळावर अडकून पडले. त्यांना आपल्या प्रियजनांच्या अंत्यसंस्कारालाही पोहोचता आले नाही. शेवटच्या क्षणी दुसऱ्या विमानाचे तिकीट मागितले असता तब्बल चाळीस हजार रुपये सांगितले गेले. कोणाचे वडील मृत्यूशी झुंज देत होते तर कोणाचे महत्वाची नोकरी पणाला लागली होती. एका हताश प्रवाशाचे शब्द या परिस्थितीचे वर्णन करतात. कृपया माझ्या बॉसला सांगा की मला नोकरीवरून काढू नका. प्रश्न असा पडतो की एकाच दिवशी पाचशेहून अधिक उड्डाणे रद्द का झाली? इंडिगोने हवामानाचे कारण दिले असले तरी यामागील खरे कारण आहे नियोजनाचा अभाव आणि नवीन नियम. हवाई वाहतूक महासंचालयाने पायलटच्या सुरक्षेसाठी विश्रांतीचे नवे नियम लागू केले आहेत.
पायलटांच्या विश्रांती छत्तीस तासांवरून अठ्ठेचाळीस तास करण्यात आली आहे. या नियमांमुळे इंडिगोकडे उपलब्ध पायलट्स कमतरता भासू लागली आणि त्यांचे रोस्टर प्लॅनिंग कोलमडली. यावर उपाय म्हणून डीजीसीएने आता विमान कंपन्यांना पायलट्सच्या साप्ताहिक विश्रांतीच्या जागी त्यांच्या रजा संयोजित करण्याची मुभा दिली आहे. मात्र एअरलाईन पायलट्स असोसिएशनने म्हणजेच अल्फाने या निर्णयावरून कडाडून टीका केली आहे. त्यांचा आरोप आहे की केवळ एका कंपनीला वाचवण्यासाठी प्रवाशांच्या सुरक्षेशी खेळले जात आहे. मित्रांनो, एकीकडे डिजिटल रिसेप्शन सारखे प्रकार आणि दुसरीकडे अंत्यसंस्काराला न पोहोचू शकणारी हतबल कुटुंब. इंडिगोच्या या संकटामुळे हवाई प्रवासावरील विश्वास डळमळीत झाला आहे. आता प्रवाशांनी करायचे तरी काय? विमानतळावर जाऊन रडायचे की लॅपटॉप उघडून आपले आयुष्य ऑनलाईन जगायचे? हा निर्णय आता इंडिगो आणि डीजीसीएने घ्यायचा आहे की त्यांना प्रवाशांची सोय महत्वाची आहे की केवळ नफा. तर प्रेक्षकांनो, तुमचे काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, इंडिगोने जे त्यांच्या पायलट्सचे नियम बदलले आहे ते बदलायला हवे होते की प्रवाशांच्या सेफ्टीसाठी ते जसे होते तसेच राहू द्यायला पाहिजे होते? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.